निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर खून प्रकरणातील सूत्रधार प्रसाद बेल्हेकर याला गुन्हे शाखेने अटक केली. बेल्हेकरला न्यायालयाने चोवीस सप्टेंबरपर्यंत कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. आंदेकर खून प्रकरणात आतापर्यंत वीस जणांना अटक करण्यात आली असून दोन अल्पवयीनांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. आंदेकर यांचा एक सप्टेंबर रोजी नाना पेठेतील डोके तालीम परिसरात पिस्तुलातून गोळ्या झाडून तसेच कोयत्याने वार करून खून करण्यात आला. आंदेकर यांचा खून कौटुंबिक वाद तसेच वर्चस्वाच्या वादातून झाला. आंदेकर यांची बहीण संजीवनी मेहुणे प्रकाश, जयंत गणेश कोमकर, सोमनाथ गायकवाड, अनिकेत दूधभाते यांच्यासह साथीदारांना अटक करण्यात आली. आंदेकर यांचा खून झाल्यानंतर नानापेठेतील समाधान चौकात राहणारा प्रसाद पांडुरंग बेल्हेकर वयवर्ष तेहतीस पसार झाला होता. बेल्हेकर याच्या विरुद्ध खुनाच्या प्रयत्नासह चार गंभीर गुन्हे दाखल झाले आहेत. तो नानापेठेतील सूरज ठोंबरे टोळीतील आहे. ठोंबरे आणि सोमनाथ गायकवाड मित्र आहेत. वर्षभरापूर्वी झालेल्या निखिल आखाडेच्या खुनाचा बदला घेण्याची संधी गायकवाड शोधत होता. आरोपी कोमकर, गायकवाड आणि बेल्हेकर यांनी आंदेकरांचा खून करण्यासाठी कट रचल्याची माहिती तपासात उघड झाली आहे. गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात कोमकर आणि गायकवाड यांची बैठक झाली. बेल्हेकर याने गायकवाड आणि कोमकर यांची बैठक घडवून आणली होती. आरोपी गणेश कोमकर आणि बेल्हेकर समाज माध्यमांतील संपर्क यंत्रणेचा वापर करून एकमेकांच्या संपर्कात होते. याबाबतचे तांत्रिक पुरावे पोलिसांना मिळाले आहेत. खुनाच्या कटात बेल्हेकरने महत्त्वाची भूमिका बजावली असे पोलिसांनी सांगितले.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.